नमस्कार, मी Amol Parchure. या चॅनलवर तुम्ही catchup हा शो आवडीने पाहताय. आम्ही याच चॅनलवर आणखी एक सेगमेंट घेऊन येतोय, catchup recommendations. एवढे O T T platforms आहेत, त्याच्यावर इतके शोज आहेत, इतक्या series आहेत, सिनेमे आहेत, काय काय बघायचं, त्यातले कुठले सिनेमे, कुठले शोज तुम्ही बघायला पाहिजे, त्यांच्याबरोबर catchup करायला पाहिजे, हे मी तुम्हाला सांगणार आहे catchup रेकमेंडेशन्समध्ये. पहिलं रेकमेंडेशन, monsters या सिरीजमधला तिसरा season, the Lyle and Erik Menendez story. एकोणीसशे नव्वदच्या दशकात अमेरिकेतल्या कॅलिफोर्नियामधल्या एका मेक्सिकन श्रीमंत घरामध्ये दोन तरुण मुलांनी आपल्याच आई-वडिलांची निर्घृण हत्या केली. सुरुवातीला कोणी त्यांच्यावर संशय घेतला नाही, पण जसजसे पुरावे सापडले तेव्हा मग त्यांना अटक झाली. पुढे काही वर्ष त्यांच्यावर कोर्टामध्ये खटला चालवला गेला. याच सगळ्या घटनाक्रमावर आधारित आहे ही series. ट्रू क्राईम या जॉनरमधली, म्हणजे सत्य घटनेवर आधारित अशी ही series आहे. ही घटना आणि हा सगळा जो खटला आहे तो त्या काळी अमेरिकेत प्रचंड गाजला होता. या मुलांनी आपल्या आईवडिलांचा खून का केला, कोर्टामध्ये खटला सुरू असताना या मुलांच्या वकिलांनी कोर्टामध्ये काय काय युक्तिवाद केले, काय काय डावपेच आखले, हे सगळा घटनाक्रम जो आहे तो अतिशय इंटरेस्टिंग पद्धतीने या सिरीजमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. म्हणतात ना, fact is stranger than fiction, ह्याचाच प्रत्यय तुम्हाला या सिरीजमधला प्रत्येक एपिसोड बघताना येईल. ट्रू क्राईम हा प्रकार खूप पॉप्युलर आहे. Netflix वरती तशा series खूप आहेत, पण यावेळेला Netflix ने काय केलंय की ही series आणल्यानंतर त्यांनी याच विषयावरची डॉक्युमेंटरी सुद्धा रिलीज केलेली आहे. आता तुम्ही ही series बघून झाल्यानंतर ती डॉक्युमेंटरी सुद्धा बघू शकता, म्हणजे तसं बिंज वॉचिंग तुम्हाला करता येईल. तरुण मुलांनी केलेली आई-वडिलांची हत्या, म्हणजेच या सिरीजमध्ये हिंसा आहे, रक्तपात आहे, सेक्शुअल कॉन्टेंटही आहे. हा डिस्क्लेमर त्यामुळेच महत्वाचा आहे. दुसरं रेकमेंडेशन आहे Netflix वरचीच mini series Perfect Couple. Family drama आहे, पण सस्पेन्स आहे, क्राईम आहे. एक श्रीमंत कुटुंब आहे आणि त्यांच्या घरातल्या तीन भावांपैकी मधल्या भावाचं लग्न आहे. याच्यासाठी सगळेजण जमलेत, पण कुठे? एका आयलंडवर, त्यांच्याच एका बीच हाऊसमध्ये. कुटुंबातले सगळेजण आलेत, मित्रपरिवार सगळा जमलाय. अनेक दिवस धमाल चालली आहे, कारण हा सोहळाच अनेक दिवस सुरू आहे. पण अशातच त्यांच्या कुटुंबातल्या एकाचा खून होतो. आता हा खून कुणी केला, कुटुंबातल्या कुणी केलाय, मित्रांपैकी कुणी केलाय, या सगळ्याचा शोध आपण प्रत्येक एपिसोडमध्ये घेत राहतो. जॉनर जरा टिपिकल वाटला तरी कलाकार एकसो एक आहेत, त्याच्यामुळे ही series बघायला, प्रत्येक एपिसोड बघायला खूप मजा येते. फार किचकट नाही, फार हिंसक नाही, त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अगदी एका बैठकीत सुद्धा ही series पूर्ण करू शकता. आपल्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ईशान खट्टर या कलाकाराची या सिरीजमध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका आहे. आणि आजचं तिसरं रेकमेंडेशन आहे Netflix वरची series Ripley. ही series म्हणजे आहे एक अल्टिमेट सायकोलॉजिकल थ्रिलर.
एक बडे बाप का बिगडा हुआ बेटा न्यूयॉर्कहून पळून जातो इटलीला आणि तिकडे बापाच्याच पैशावर आपल्या गर्लफ्रेंड बरोबर मौज मजा करत असतो. मग बाप काय करणार? तो एक टॉम Ripley नावाचा माणूस पकडतो आणि त्याला पैसे देतो आणि सांगतो की जा बाबा इटलीला आणि माझ्या मुलाला परत घेऊन ये. पण हा जो Ripley आहे तो बापालाच डबल क्रॉस करतो, इटलीला जातो पण त्या डिकी बरोबर मैत्री करतो. हळूहळू डिकीच्या लक्षात येतं की हा जो Ripley आहे हा दिसतो तसा नाहीये, आतल्या गाठीचा आहे. आणि मग तिथूनच सुरू होतं खरं नाट्य.
Tom what?
Ripley.
या रिप्लीसारखी ही गुन्हेगारी स्वरूपाची व्यक्तिरेखा जी आहे ती स्वतःच्या स्वार्थासाठी आणि एक खोटं लपवण्यासाठी कुठल्या थराला जाते हे खूप भयानक आहे, पण तितकंच खळवून ठेवणार आहे. एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ही अख्खी series ब्लॅक अँड व्हाईटमध्ये शूट केलेली आहे. आता इटलीमधला समुद्र, तिथली गावं, तिथली शहरं, तिथली लाईफस्टाईल, तिथलं आर्किटेक्चर हे सगळंच इतकं सुंदर आहे, पण ब्लॅक अँड व्हाईटमध्ये चित्रण असूनही ते नितांत सुंदर दिसतं. आणखीन एक गोष्ट म्हणजे बरेचसे संवाद इटालियन भाषेत आहेत, त्यामुळे इंग्लिश सबटायटल्स ऑन ठेवायला विसरू नका.
I have no idea what you're talking about.
The talented mister Ripley या कादंबरीवर आधारित ही series आहे. याच कादंबरीवर आधारित यापूर्वी एक इंग्लिश सिनेमा येऊन गेलाय. इतर भाषांमध्ये सुद्धा सिनेमे बनलेले आहेत, पण या series मध्ये अँड्रू स्कॉटने साकारलेला Ripley आणि स्टीवन झायलियन या दिग्दर्शकाची खास शैली याच्यामुळेच ही series वेगळी ठरते. तुम्ही नक्की बघा आणि बघून कमेंट करून सांगा की तुम्हाला या series का आवडल्या, कशा वाटल्या, आणि तुम्ही आधीच बघितलेल्या असतील तर या series मधलं नेमकं काय आवडलं ते सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. अशाच रेकमेंडेशनसह आपण भेटत राहूया याच चॅनलवर, पण तुम्ही हे Amol Parchure चॅनल सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.